साहेब.
किती वाजता झाले ते पण सांग.
हा.
नाही, बोलू दे घ्या त्यांना.
तो
नाही, त्यांचं काळीज फुटलंय, त्यांना बोलायची हिंमत नाही.
हा.
दोन मिनिट बोलू दे.
साहेब, माझं लेकरू कष्ट करून खात होता. माझं लेकरू ह्याच्या गाडीवर, डिझेलच्या गाडीवर होतं. मग आज माझ्या घरची सोयाबीन भरडाला मिशन नेऊन भरून लागते. इथलं जे माणूस आहे त्याला फोन करून करून बोलिवले, ते त्याला वरी चढिवलंय, त्यानं खाली पडलं, ह्यानं पळून आलंय. हा, माझ्या लेकराचं जीवन घेतलंय त्या डेपोवर, त्यांच्याच त्यांच्या डेपोवर.
कुठं चढवलंय?
तरी मला काय म्हणायचंय, मला काही नको, त्याचं जीवन इथं दोघाचं घ्यायचंय. हा, मला म्हणता येते ना की पैसे देतो, ही देतो. माझ ते चार लेकरं कोण सांभाळणार आहे त्याचे? कोण सांभाळणार आहे? बायको काय करून खाणार आहे? मग त्याची गेली वाट तुम्ही लावा. पाच सहा एकर जमीन तंड्याच्या जवळ आहे, त्याच्या नावाचं केलं तर बरं आहे, नाहीतर दोघाला हिथं समापती जाळून आम्ही जाणार आहोत. सरळ सरळ भाषा माझी. ते ना मला चाप त्याला तीन कोटी रुपये देते, तर माणूस जाळू द्या त्याचं. हा.
ठीक आहे.